नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लवकरच महाटेटचा निकाल हा लागणार आहे. दिलेल्या माहितीनुसार ह्या आठवड्यामध्ये किंवा येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये निकाल लागणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर कार्ड आणि मेरिट लिस्ट ही तुम्हाला त्या ठिकाणी बघता येईल किंवा जी वेबसाईट आहे W W M S C E Pune dot in ह्या वेबसाईटवरती ज्या ऑफिशियलनी ठरवलेला जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियाला अनुसरून त्या ठिकाणी निकाल हा डिस्प्ले होणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना ही प्रतीक्षा लागलेली आहे की निकाल आपला हा कधी डिस्प्ले होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, निकाल शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा निकाल दोन हजार पंचवीस हा लवकरच हा लागणार आहे. ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात हा डिस्प्ले होणार आहे आणि तो डिस्प्ले झाल्यानंतर तुम्हाला जी दिलेली वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवरती तुम्ही हा निकाल बघू शकता. फक्त आता तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद च्या ऑफिशियल वेबसाईटवरती निकाल हा कधी अपलोड होणार आहे. आउट सून म्हणजे लवकरच हा निकाल तुमचा हा वेबसाईटवरती डिक्लेअर होण्याची शक्यता ह्या ठिकाणी वर्तवली जाते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. निकाल चांगला हा विद्यार्थ्याच्या बाजूने लागावा, चांगले गुण मिळावे. धन्यवाद.